गड आला पण सिंह गेला या इतिहास प्रसिद्ध वाक्याचा साक्षीदार असलेला कोंडाणा अर्थात सिंहगड किल्ला पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. पुण्याच्या नैऋत्येला समुद्रसपाटीपासून साधारणतः चार हजार चाळीस फूट उंचीवर सिंहगड आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेला हा डोंगर आहे. पुण्यापासून कात्रजघाट मार्गे शिवापूर गावाकडून सिंहगडाकडे जाता येते. मित्रांनो, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे सिंहगड किल्ल्याचा पहिला दरवाजा, तो म्हणजे पुणे दरवाजा. तुम्ही बघू शकता, खरं तर हा एकच दरवाजा नाही आहे, तर ह्याच्या मागोमाग एका एक पाठोपाठ असे तीन दरवाजे आहेत. तर ते दरवाजे चढून आपल्याला आत जायचं आहे. तुम्ही जर पाहत असाल तर दरवाजाचे काम अजूनही सुस्थितीत आहे. कोंडाणा म्हणजेच सिंहगड मुख्यतः प्रसिद्ध आहे तो म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे यामुळे. स्वराज्याची राजधानी राजगडावरती होती आणि राजगडापासून जवळ असलेला कोंडाणा मुघलांच्या हाती असणे बरोबर नाही असे महासाहेब जिजाऊंना वाटत होते. याच सुमारात तानाजी मालुसरे स्वतःचा मुलगा रायबा यांच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी महाराजांकडे आले आणि आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं अशी गर्जना करत तानाजी मालुसरेंनी स्वतः कोंढाण्याची मोहीम स्वीकारली. अवघ्या पाचशे मावळ्यांना सोबत घेऊन मुघलांचा किल्लेदार उदयभान राठोड यांचा पराभव केला. तानाजी, सूर्याजी आणि मावळ्यांसोबत कोंढाणावर भगवा फडकवला. कोंढाणा तर जिंकला, पण याचमध्ये तानाजींना वीरमरण आले. ही बातमी जेव्हा महाराजांना समजली, गड आला पण माझा सिंह गेला असे उद्गार छत्रपतींनी काढले. तेव्हापासून कोंढाणा सिंहगड म्हणून ओळखला जातो. सिंहगडाच्या तीन दरवाजापासून पुढे आल्यावर उजव्या बाजूला आपल्याला दारुगोळ्याचे एक कोठार पाहायला मिळेल. तर आवाजाला ऐकू, इकडे जे पण बोलणार ना साऊंड घुमणार, म्हणजे इको साऊंड होणार. जय शिवराय. पूर्वीच्या काळी जी तोफांना दारू लागायची, म्हणजे जी सामग्री लागायची, ती याच कोठारात साठवून ठेवली जात असे. तुम्ही पाहू शकता याचं बांधकाम अजूनही सुस्थितीमध्ये आहे. कोठारापासून थोडं पुढे आल्यावरती डाव्या बाजूला कातळामध्ये तयार केलेली आपल्याला घोड्याची पागा बघायला भेटते.
मित्रांनो, ही आहे सिंहगडातील घोड्यांची पागा. खरं तर हल्लीच्या काळी याला आपण तबेला असे म्हणतो. जिथे घोडे बांधले जातात त्याला तबेला असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी याला घोड्यांची पागा असं म्हटले जात होते. आता थोडी वाईट अवस्था झाली कारण की थोडं पाणी साचले, पण पूर्वीच्या काळी जे काही सैन्य होते ते आपली घोडी इथे मोठ्या प्रमाणात बांधत असे. खरं तर प्राचीन लेणी वाटावी, कुणी कोरीव काम केलंय अशी ही जागा वाटते. रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून खरेदी केलेल्या याच जागेवर बाळ गंगाधर टिळक येत असत. एकोणीसशे पंधरा साली महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची भेट याच बंगल्यात झाली. इथेच लोकमान्य टिळक विश्रामासाठी येत असत. ज्यांच्या पराक्रमाने सिंहगडाचा इतिहास लिहिला गेला त्यांची समाधी आणि स्मारक देखील सिंहगडावरती आहे. स्मारकाच्या परिसरामध्ये तुम्हाला मावळ्यांचे शिल्प देखील पाहायला मिळतील. स्मारकाच्या परिसरामध्ये मावळ्यांचे शिल्प बनवलेले असून मध्यावर नरवीर तानाजी मालुसरे यांचे स्मारक देखील आहे. तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड यांची लढाई सुरू असताना तानाजींची ढाल तुटली. तानाजींनी आपल्या डोक्यावरील शेला आणि पागोटे सोडून आपल्या हाताला गुंडाळले, पण हेच वार झेलताना त्यांचा हात गमावला. सिंहगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे दुसरे चिरंजीव राजाराम महाराज यांची समाधी देखील आहे. सिंहगडावरील सर्वात बुलंद वास्तू म्हणजेच किल्ल्याच्या पश्चिमेला असलेला कल्याण दरवाजा. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या कल्याण या गावातून सिंहगडावरती येता येते, म्हणूनच याला कल्याण दरवाजा असे म्हटले जाते. या ठिकाणी एका पाठोपाठ असे दोन दरवाजे आहेत.
किल्ल्याच्या मध्यावर प्राचीन अमृतेश्वर भैरव मंदिर आहे. भैरव हे कुळ्यांचे दैवत होते. यादवांच्या आधी या किल्ल्यावर कुळ्यांची वस्ती होती. मंदिरात भैरव आणि भैरवी अशा दोन मूर्त्या दिसतात. भैरवाच्या हातामध्ये राक्षसाचे मुंडके आहे. तर चला आता आपण पाहूया तानाजी कडा. कड्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार चारशे फूट एवढी आहे. तानाजी महाराज जेव्हा लढाई करत होते आणि जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज गडावर जाऊन तोफेचा आवाज करणार नाही तोपर्यंत लढाई थांबणार नाही असे निर्णय घेतले होते. तर मी असे खूप किल्ले पाहिले जे खूप सुंदर आहेत आणि जसंच तसे आहेत, तर पुढेही असे असतील हेच आम्हाला वाटते.
जय शिवराय, जय शंभूराजे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला तर असेल. माझं कसं आहे, गड किल्ल्यावर जाणं म्हणजे ना एक वेगळाच म्हणजे वेगळीच दुनिया असते माझी. एक गड किल्ला बोलल्यावरती एक वेगळी दुनिया असते. तर मला तर आज खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप आनंद होतो आहे की मी आज सिंहगडावरती आलो, म्हणजेच कोंढाण्यावरती आलो. तानाजींचं एक वचन होतं की ठीक चालायचं. तर तानाजींचं एक वचन होतं की प्राण जाईल पण वचन ना जाईल. बस त्यांनी हेच करून दाखवलं. मनामध्ये नक्कीच हे दृश्य तुम्ही साठवून ठेवा आणि एकदा सिंहगडाला भेट द्या, म्हणजेच कोंढाण्याला भेट द्या. जास्त लांब नाही आहे, पुण्यामध्येच आहे, तर एकदा भेट द्या तुम्ही नक्कीच. तर मी माझा व्हिडिओ इथेच म्हणजे समाप्त करतो. मला माफ करा, मला अजून खूप काही बघायचं आहे, खूप काही शिकायचं आहे, त्यामुळे माझी तुम्ही साथ द्या. मला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या माणसं सबस्क्राईब केलं ना तर खूप म्हणजे खूप बरं वाटतं. जय हिंद आणि जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. चला भेटू.